कोणताही सण आला तर पुरणाची पोळी ही बनलीच जाते आणि पुरणाची पोळी म्हटलं तर ती छान फुललेली, तोंडात जाताच विरघळणारी, छान गुबगुबीत मऊ लुसलुशीत असावी असं प्रत्येकाचं असतं. अशी गुबगुबीत फुललेली, तोंडात टाकताच विरघळणारी मऊ लुसलुशीत puranpoli असावी, सोबतच भरपूर सारं पुरण भरून देखील अजिबात न फाटता कडेपर्यंत हे पुरण पोहोचलं जावं. पोळी कितीही दिवस राहिली तरी तिचं काठ देखील अजिबात कडक होऊ नये. त्याचप्रमाणे मैदा न वापरता फक्त आपण गव्हाच्या पिठाचा वापर करून कणिक लवचिक मऊसूत कशी मळायची किंवा उंडा कसा भरायचा, तर हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर puranpoli बनवण्यासाठी मी इथे साधारणतः अर्धा तास ही डाळ भिजवून घेतली आहे. तर 2 तुकडे याचे होत आहेत, म्हणजे बघा आपली ही डाळ व्यवस्थित छान परफेक्ट भिजली गेलेली आहे. आता आपण डाळ शिजायला टाकणार आहोत. त्याकरिता डाळ अर्धा तासाकरिता तरी भिजून घ्यायची. यामुळे 2 फायदे होतात. यामुळे गॅस आणि वेळ दोन्हीही वाचतो आणि अर्धा तासानंतर बघा आपली ही डाळ व्यवस्थित छान भिजून जाते. आता इथे मी डाळ शिजवण्यासाठी 2 ते 2.5 कप इतकं पाणी घालून घेणार आहे. तर मला या ठिकाणी मी इथे कटाची आमटी बनवणार आहे, यासाठी मी इथे पाणी जरा जास्तीचंच वापरणार आहे. आता जर समजा तुम्ही डाळ भिजत घालून घेतलेली नसेल आणि लवकर करायची असेल तरीही तुम्ही डाळ डायरेक्ट कुकरला लावून घेऊ शकता. फक्त तुम्हाला यापेक्षा जरा जास्तीचं पाणी 1 कप इतकं पाणी जास्त घालून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये मी इथे चमचाभर इतकं तेल घालून घेणार आहे. तेल घातल्यामुळे आपलं हे डाळ जी आहे ती छान मऊसूत शिजायला मदत होईल. सोबतच जे आपलं कुकरमधलं पाणी आहे ते अजिबात बाहेर निघणार नाही. तर आता यानंतर मी इथे चिमूटभर हळद घालून घेतली आहे. हळदीमुळे आपल्या puranpoli ला छान असं रंग यायला मदत होईल. याशिवाय मी इथे चिमूटभर मीठ पण घालून घेणार आहे, त्यामुळे आपल्या या puranpoli ला यामध्ये चवीला अजून भर पडेल. आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि जो मी आता हातामध्ये जो चमचा घेतला आहे तोच चमचा मी यामध्ये घालून घेणार आहे. असं केलं की कुकरमध्ये शिट्ट्या होत असताना अजिबात डाळीतलं पाणी बाहेर येणार नाही. आता कुकरचं झाकण लावून सुरुवातीच्या 2 शिट्ट्या फुल गॅसवरती आणि 1 शिट्टी कमी गॅसवरती आपल्याला काढून घ्यायची आहे. जर तुम्हाला कटाची आमटी बनवायची नसेल तर पाणी यामध्ये कमी घाला. आता कुकरच्या 3 शिट्ट्या होऊन कुकर थंड होईपर्यंत तोपर्यंत आपण कणिक भिजवून घेऊयात.
तर मी जेवढी डाळ ज्या कपाने घेतली आहे त्याच कपाने मी इथे 2 कप इतकं चाळलेलं पीठ गव्हाचं घेत आहे. puranpoli करताना गव्हाचं पीठ नेहमी चाळूनच घ्या. तर आता इथे मी 2 चमचे इतकं साखर घालून घेत आहे. साखरेमुळे या पिठाला हळद घातल्यामुळे पोळीला रंग छान येतो. त्यासोबतच मी इथे चवीनुसार मीठ घालून घेतलंय आणि त्यासोबतच मी इथे 2 टेबलस्पून इतकं यामध्ये तेल घालून घेत आहे. आता हे सगळं आपल्याला आधी मिक्स करून घ्यायचं पिठामध्ये आणि नंतर लागेल तसं आपल्याला पाणी घेऊन हे पीठ छान मऊसूत मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ मळून घेत असताना जसं आपण चपातीसाठी पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं सैल हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता जर समजा तुम्हाला फक्त गव्हाचं पीठ वापरायचं नसेल तर तुम्ही 1 कप मैदा आणि 1 कप गव्हाचं पीठ घेऊ शकता, किंवा तुम्हाला दोन्ही पण घ्यायचं नसेल तर तुम्ही फक्त मैद्याचा वापर करून तुम्ही puranpoli पण लाटून घेऊ शकता. तर आता हे पीठ मळत असताना आपल्याला फक्त हे पीठ मळून घ्यायचं आहे. फक्त मळताना आपल्याला हे सैल पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे काय होईल, आपलं हे पीठ छान भिजलं जाईल. यामुळे आपल्याला अजिबात या पिठाला तिंबवून घेण्याची गरज नाही. आता इथे आपलं पीठ छान मळून झालेलं आहे. आता यावरती थोडंसं तेल घालून असंच मी याला झाकून ठेवून देणार आहे. साधारणतः तासभर तरी हे पीठ आपल्याला भिजून घ्यायचं आहे. डाळीचं पुरण वाटण होईपर्यंत तासभर आरामात होतात. कणिक भिजते तोपर्यंत तुम्ही इतर कामे करून घेऊ शकता. तर इकडे बघा, आता आपला कुकर उघडून आपण बघतोय तर अशी याची वाफ गेलेली आहे. झाकण खोलून बघितलं तर बघा अगदी परफेक्ट आपली ही डाळ शिजून झालेली आहे. तर बघा मी इथे तुम्हाला दाबून पण दाखवते पुढे व्हिडिओमध्ये. तर छान अशी याची डाळ आपली जी आहे ती छान मऊसूत शिजली गेलेली आहे. सोबतच आपण यामध्ये चमचा घातला आहे, त्यामुळे अजिबात यातील पाणी आहे ते कुकरच्या बाहेर आलेलं नाही. बोटावरती डाळ दाबून बघितली तर छान असं याचं असं पिठासारखं स्मॅश होत आहे बोटावर. तर ही आपली डाळ परफेक्ट आपली शिजली गेलेली आहे हे असं समजायचं. आता डाळ आपल्याला अशा या पद्धतीच्या चाळणीमध्ये काढून घ्यायची आहे, म्हणजे डाळीचं जे पाणी आहे एक्स्ट्राचं ते व्यवस्थित भांड्यामध्ये खाली निथळलं जाईल. आणि हेच ते डाळीचं पाणी आहे त्याची आपण कटाची आमटी बनवतो. आता ही डाळ 5 मिनिटांकरिता मी अशीच ठेवून देणार आहे. 5 मिनिटांनंतर यातील पाणी सगळं तुम्ही बघू शकता व्यवस्थित निथळलं गेलेलं आहे. तर या ठिकाणी 5 मिनिटं आपली झालेली आहेत. तर ही आपली जी डाळीचं पाणी आहे त्याला आम्ही येळवणी म्हणतो. तर आता या येळवणीमध्येच मी थोडीशी डाळ काढून घेते, म्हणजे कटाची आमटी छान घट्टसर व्हायला मदत होईल. आता ही डाळ ज्या भांड्यामध्ये आपण डाळ शिजून घेतली होती त्याच भांड्यामध्ये मी ही डाळ पुन्हा घालून त्याच्यामध्ये गूळ घालून शिजून घेणार आहे. पण त्याआधी मी ही डाळ व्यवस्थित अशीच आधी स्मॅश करून घेणार आहे. तर या पद्धतीचा मी इथे ग्लास घेतलेला आहे. तर असा सपाट असलेला ग्लास घ्या किंवा स्मॅशरच्या साहाय्याने या पद्धतीने छान स्मॅश करून ही डाळ घ्या.
आता ही डाळ आपल्याला गरम असतानाच वाटून घ्यायची आहे. तर ही डाळ गरम असतानाच ह्या पद्धतीने जर तुम्ही वाटून घेतली तर ती पटकन व्हायला मदत होते आणि आजूबाजूला पण याचा काही जास्त पसारा होत नाही. तर बघा, आपण जेव्हा मिक्सरवरती हे आपण जेव्हा डाळ अशी वाटून घेतो तेव्हा बरंच काही आपलं आजूबाजूला पसारा तर होतोच आणि मिक्सरचं भांडं पण वाटताना बरंच चिकट पण होतं. तर या पद्धतीची अशी चाळणी घेतल्यामुळे अजिबात आजूबाजूला तर सांडत तर नाहीचच आणि शिवाय एकदम झटपट हे 5 मिनिटांमध्येच हे आपलं वाटून तयार होतं. तर बघा, तुम्ही इथे पाहू शकता मी हे सर्व पुरण वाटून घेतलेलं आहे. आजूबाजूला अजिबात इथे पुरण माझं सांडलेलं नाही. अगदी व्यवस्थितरित्या हे माझं पुरण छान असं वाटून झालेलं आहे आणि अगदी झटपट आणि जास्त भांड्याचा पसारा न होता हे माझं पुरण वाटून झालेलं आहे. तर अशा प्रकारची ही चाळणी जी आहे खूप उपयोगी आहे, प्रत्येकालाही उपयोगी अशी आहे. अगदी लाईट जरी नसेल तेव्हा ही puranpoli अगदी सहजरित्या बनली जाईल. आता मी हे पुरण ज्या भांड्यामध्ये शिजवून घेतलं होतं त्याच भांड्यामध्ये मी हे पुरण पुन्हा गूळ घालून शिजवून घेणार आहे. तर बघा, पुरण शिजवताना हे आपलं जाड बुडाचं भांडं असावं. तर बघा, तुम्ही बघू शकता या पुरणामधलं बऱ्यापैकी पाण्याचा अंश कमी झालेला आहे आणि हे पुरणचं टेक्स्चर बघा किती छान दिसत आहे, स्मूथ असं झालेलं आहे. आता या पुरणामध्ये आपल्याला लो टू मीडियम गॅसवरती यामध्ये 2 कप इतकाच आपल्याला चिरलेला गूळ घालून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला जेवढे आपण डाळ घेतली होती ना तेवढीच आपल्याला गूळ घ्यायचा आहे, तो पण चिरून घ्यायचा आहे. तर इथे मी सेंद्रिय गूळ न वापरता तर इथे मी जो पिवळ्या कलरचा गूळ असतो ना तो इथे मी वापरलेला आहे. तर बघा, तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही जो सेंद्रिय काळा गूळ असतो ना तो तुम्ही घेऊ शकता. आता गुळाचं जे हे प्रमाण मी जे सांगितलेलं आहे ना यापेक्षा तुम्ही जास्त गूळ घेऊ नका. जर तुम्ही यापेक्षा जर गूळ जास्त घेतला तर पुरणपोळीचं काय होतं ना, ती puranpoli जेव्हा बनवाल तेव्हा ती वातट होते, कारण की त्यामध्ये गूळ जास्त झाल्यामुळे ती गोड जास्त होतेच, शिवाय ती कडक आणि वातट होते. जास्त जर तुम्हाला गोड हवं असेल तर तुम्ही त्यामध्ये साखरेचं प्रमाण वाढवू शकता. तर बघा, हे आपलं पुरण जे आहे पातळ दिसत आहे गूळ घातल्यानंतर, तर अजिबात घाबरून जायचं नाही. आरामात लो टू मीडियम गॅसवरती हे आपल्याला जोपर्यंत हे पुरण घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला हे पुरण सतत परतवत राहायचं आहे. जोपर्यंत यामध्ये चमचा उभा राहत नाहीये तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित हे पुरण छान सतत हलवत राहायचं आहे. जर तुम्हाला कमी गोडीच्या पुरणपोळ्या आवडत असतील तर तुम्ही कमी गूळ घालून पुरणपोळ्या बनवून घेऊ शकता.
तर बघा, हे पुरण शिजवून घेत असताना गूळ घातल्यानंतर हे पुरण आरामात अगदी वेळ घालून याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. जोपर्यंत यामध्ये चमचा उभा राहत नाही तोपर्यंत करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघितलं असेल की यामध्ये चमचा उभा राहिल्यानंतर मी यामध्ये हे वेलची, जायफळ, सुंठ पावडर यामध्ये घालून घेतली आहे. तर बघा, आपल्याला पुरणाचा आणि कणकेचा जो मऊपणा आहे तो सेम सारखाच असायला हवा. आता पुरण झाल्यानंतर आपण कणिक पाहतोय. कणिक पण तुम्ही पाहू शकता छान मऊसूत अशी झालेली दिसते. आणि आता याचं टेक्स्चर बघा, तुम्हाला मी दाखवते पुढे व्हिडिओमध्ये. आधी हाताला थोडंसं तेल लावून घेते आणि याला पुन्हा मी मळून थोडंसं घेते. तर ही प्रोसेस आपल्याला करायचीच आहे. थोडंसं तेल लावून आपल्याला हे कणिक पुन्हा मळून घ्यायची आहे. तर ही कणिक छान मस्त मऊसूत झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता की याचं जे टेक्स्चर जे आहे कणिकचं, तर तुम्ही बघा किती छान असं लवचिक आणि मऊसूत आपली ही कणिक झालेली आहे. तर हे puranpoli बनवण्यासाठी हे आपलं जी कणिक आहे अगदी परफेक्ट बनवून तयार झालेली आहे. तर बघा, यामध्ये आपण थोडाही मैद्याचा वापर केलेला नाही, फक्त आपण गव्हाचं पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ छान गव्हाचं भिजवून घेतल्यामुळे यामध्ये एक लवचिकपणा आलेला आहे आणि अगदी मैद्याच्या पिठाप्रमाणेच कितीही ताणली तरीही ती देखील कणिक अजिबात फाटत नाहीये, तुटत नाहीये. तर तुमच्या लक्षात आलंच असेल, पूर्वीच्या काळी हेच कणिक आणखी जास्त मऊसूत करण्यासाठी पाट्या वरवंट्यावरती ठेचून घेतलं जायचं. तर बघा, तुम्हाला मी सारखं सारखं सांगत आहे की कणकेचं आणि पुरणाचं मऊपणा सेम असायला पाहिजे. आता लाटताना काय होतं की जेव्हा आपण कणिक घट्ट मळलेली असेल आणि पुरण जर पातळ झालं असेल तर ती puranpoli लाटताना फाटते आणि त्यातील पुरण बाहेर येतं. तसंच जर पुरण घट्ट झालं असेल आणि कणिक पातळ झाली असेल तर पुरण सर्वीकडे पसरलं जात नाही. आता तुम्ही बघा, कणकेपेक्षा मी इथे दीडपट इथे पुरणाचा गोळा घेतलेला आहे. आता अगदी छोटासा साधारणतः लिंबा एवढा पिठाचा गोळा घ्यायचा आणि तो हातावरती छान असा गोल करून घ्यायचा. आता उंडा कसा बनवायचा तर बघा, आधी वाटी जशी आपण मोदकाची बनवतो त्या पद्धतीने बनवून घ्यायची आणि नंतर यामध्ये पुरणाचा गोळा ठेवून अंगठ्याच्या व बोटाच्या साहाय्याने कणिक वरती उचलत हा कणकेचा गोळा बंद करत घ्यायचा आहे. तर बघा, व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल, या पद्धतीने पुरण गोळ्यामध्ये भरून घ्यायचं आहे. आता जास्तीचं कणिक आलं आहे ते तिथंच थोडंसं दाबून घ्यायचं आणि उंडा या पद्धतीने करून घ्यायचा आहे. तर बघा किती छान आपला सुबक उंडा बनवून तयार झालेला आहे. आता मी हातावरती या पद्धतीने गोल करून घेते आणि नंतर आता याला कोरडं पीठ लावून घ्यायचं आणि जसं व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत आहे त्या पद्धतीने आधी थापून घ्यायचं. असं केलं की सर्व बाजूला आपलं पुरण पसरलं जातं आणि पुरणपोळी काटोकाट छान अशी टम्म फुगायला पण मदत होते. जर तुम्हाला पुरणाचा या प्रकारे उंडा करता येत नसेल तर साधी छोटीशी पुरी लाटून घेतली तरीही चालेल. तर बघा, ही पुरणपोळी लाटून घेण्यासाठी इथे मी जाडसर गव्हाचं पीठच वापरलेलं आहे. जर तुमच्याकडे हे नसेल तर तुम्ही तांदळाचं किंवा मैदा घ्या. याने पोळपाटावरची जी पुरणपोळी आहे छान सरसर अशी सरकायला मदत होते आणि त्यावरती कापड बांधायची अजिबात गरज लागत नाही आणि लाटताना पुरणपोळी अजिबात फाटणार नाही व पोळपाटाला पण चिकटणार नाही आणि कोरडं पीठ जास्त देखील आपल्याला लागत नाही. तर पुरणपोळी लाटताना थोडीशी मध्यभागी लाटून झाल्यानंतर थोडी मोठी झाल्यानंतर ती फक्त आपल्याला कडेच्या साईडने लाटून घ्यायची आहे. तर ही पुरणपोळी लाटताना 2 ते 3 वेळा अलटीपलटी करून छान एकसारखी लाटून घ्यायची आहे. असं 2 ते 3 वेळा अलटीपलटी करून घेतलं की छान जे पुरणपोळीचं वरचं जे आवरण असतं छान पातळ आणि मऊसर होतं. तर बघा, तुम्हाला यातील जे पुरण आहे ते अगदी काठापर्यंत आपलं पसरलेलं आहे हे या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल.
तर अशा प्रकारे जाळी ठेवा किंवा तुम्ही दुरडीमध्ये पोळ्या काढल्या तरीही चालेल. म्हणजे अशा पुरणपोळ्या आपण काढल्या की त्या पुरणपोळ्याला अजिबात अशा ओलसर होणार नाहीत, म्हणजे त्याची वाफ खाली निघून जाईल. तवा चांगला गरम करून घेतलेला आहे. थोडंसं तूप लावून घेतलं आणि पोळी मस्त टम्म फुगण्यासाठी तवा सुद्धा चांगला गरम असायला पाहिजे. वरच्या बाजूने फोड आल्यानंतरच आपल्याला हलक्या हाताने ही पुरणपोळी पलटी करून घ्यायची आहे.
तव्यावरती पुरणपोळी टाकल्यानंतर पुरणपोळीच्या वरच्या बाजूला फोड आल्यानंतरच आपल्याला ही पुरणपोळी पलटी करून घ्यायची आहे. जर तुम्ही पहिल्यांदा ही पुरणपोळी बनवत असाल तर पुरणपोळी उलटताना उलथण्याने अजिबात उलटू नका, कारण की ही पुरणपोळी अतिशय नाजूक असते. त्यामुळे हाताने आधी तुम्ही ही पुरणपोळी पलटी करून घ्या. तर बघा, तुम्ही बघू शकता झटकन आपली पुरणपोळी छान वर येते. तर ही नाजूक पुरणपोळी पोळपाटावरून तव्यावरती टाकणं आणि तव्यावरून पलटवणं हे कौशल्याचं काम आहे. ही पुरणपोळी नाजूक असल्यामुळे पुरणपोळी भाजण्याकरिता जास्त फारसा असा वेळ लागत नाही. पुरणपोळीची पातळ पारी असते त्यामुळे पुरणपोळी पटकन भाजली जाते. आता ही पुरणपोळी फुगते त्यामुळे आपल्याला याच्या ज्या कडा असतात त्या व्यवस्थित भाजता येत नाहीत. तर काय करायचं, तर एखाद्या सुती फडक्याने या कड्या दाबून छान व्यवस्थित पुरणपोळी भाजून घ्यायची किंवा मी या पद्धतीने बघा मध्ये फोल्ड करून ही पुरणपोळी भाजून घेत आहे. म्हणजे या पद्धतीने पुरणपोळी भाजून घेतली तर याच्या कडा व्यवस्थित भाजल्या जातात.
तर ही puranpoli भाजत असताना घरभर सुंठ, वेलची, जायफळाचा सुवास पसरलेला आहे. तुम्हाला काय सांगू, एवढा सुंदर घरामध्ये घमघमाट पुरणपोळीचा झालेला आहे. आणि त्याशिवाय मी इथे तूप लावलं आहे, त्यामुळे या पुरणपोळीचा खमंगपणा तर खूपच वाढलेला आहे. शक्यतो पुरणपोळीला तूप लावा, या तुपामुळे आपल्याला ही puranpoli पचायला अगदी हलकी जाते. म्हणूनच पूर्वीची लोकं तुपाचा जास्त प्रमाणामध्ये आहारात समावेश करत असत. हल्ली तर तूप म्हटलं तर बरेच जण नाकं मुरडतात, पण एक तुम्ही पुरणपोळीला तूप लावून नक्की बघा आणि त्याची चव नक्की चाखा. पुरणपोळीला तूप लावल्यामुळे त्याचा स्वाद अजून वाढतो. तर बघा, तुम्हाला मी मध्ये मध्ये असा उंडा भरून दाखवत आहे आणि मध्ये मध्ये ही मी puranpoli लाटून घेत आहे. तर बघा, जर तुमची प्रॅक्टिस झाली की तुमची पुरणपोळीवरती तव्यावरती भाजून होत नाही तोपर्यंत तुमची खाली puranpoli बनवून तयार होते. अशी ही प्रॅक्टिस जेव्हा होते तेव्हाच ही puranpoli अशी बनवून तयार होते. तर बघा, मी इथे तुम्हाला सगळ्याच पुरणपोळ्या बनवून दाखवलेल्या आहेत. आपली एकही puranpoli अजिबात कुठेही फाटली तुटली अजिबात नाहीये. छान अशा आपल्या टम्म गरगरीत अशा पुरणपोळ्या सगळ्या छान अशा फुललेल्या आहेत. सोबतच त्याचा पापुंद्राही तुम्हाला दिसतच असेल किती पातळ असा आपल्या या पुरणपोळीचा झालेला आहे. तर अशी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये नवशिक्यांसाठी खूप काही हेल्पफुल हा आजचा व्हिडिओ ठरणार आहे. तर अशा प्रकारे आपल्या या पुरणपोळ्या बनवून तयार आहेत. अशी आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. या पद्धतीने जर तुम्ही पुरणपोळ्या केल्या तर तुमच्याही पुरणपोळ्या यापेक्षाही खूप सुंदर होतील. तर जेव्हा तुम्ही या पद्धतीने मी सांगितलेल्याप्रमाणे जर तुम्ही puranpoli बनवाल तेव्हा मला कमेंटद्वारे नक्की कळवा. Reshu's recipe and vlog चॅनलवरती जर तुम्ही नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी व्हिडिओ टाकल्यानंतर त्याची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्याजवळ येईल. तर चला तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि महत्त्वाचं म्हणजे खूप खूप शेअर करा आणि कमेंटद्वारे मला सांगायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूयात अशा छानशा एका नवीन रेसिपीसोबत. Bye bye.